नमस्कार विध्यार्थी मित्रांनो, C E T by Global Online चॅनलवरती सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजे सीईटी एक्झाम जी आहे, या एक्झामिनेशनमध्ये एम बी ए साठी कोणी सीईटी देऊ इच्छित असेल तर त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. लॉजिकल रिझनिंग हा जो युनिट आहे हा खूप अत्यंत महत्त्वाचा युनिट आहे आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये यावरती खूप सारे प्रश्न सुद्धा विचारले जाऊ शकतात, कारण या युनिटला वेटेज सगळ्यात जास्त असतो, सगळ्यात जास्त मार्क्स मिळवणारा हा युनिट आहे. तर या सेशनमध्ये आपण ट्वेंटी प्लस लॉजिकल रिझनिंगचे काही एमसीक्यूज बघणार आहोत, जो की आपला ॲनॉलॉजी या टॉपिकवरती असणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघा, तुमचे मार्क्स वाढवण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या वर्षामध्ये जर तुम्ही maharashtra M B A C E T देऊ इच्छित असाल, मोठ्यातल्या मोठ्या चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजमधून तुम्हाला एम बी ए करायचं असेल तर तुमचं पर्सेंटाईल खूप चांगल्या पद्धतीचं असणं महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत M B A C E T दोन हजार सव्वीस कंप्लीट कोर्स. या कंप्लीट कोर्समध्ये तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार आहेत, टॉपिक वाईज एमसीक्यूज मिळणार आहेत, full syllabus notes, full syllabus mock test सुद्धा मिळणार आहेत आणि एम एमसीक्यू सिरीजचं पी डी एफ देखील तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे, जेणेकरून तुमची पूर्ण तयारी यामधून होऊन जाईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढे असाल. तर यासाठी नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशनला स्टार्ट करायचं आहे. किंवा ग्लोबल ऑनलाईनचं ॲप्लिकेशन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जे की फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. प्ले स्टोअरवरती जा, ग्लोबल ऑनलाईन सर्च करा, असा लोगो तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. या लोगोचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा, स्टेप्स फॉलो करून तुम्ही हा कोर्स ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा जॉईन करू शकता. फटाफट जॉईन करा, लिमिटेड सीट्स आहेत आणि आता जर जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं डिस्काउंट पण मिळणार आहे. तर हा आहे तुमचा ॲनॉलॉजीचा प्रश्न. यामध्ये बघा ए आणि बी यांचं आपल्याला काय ओळखायचं आहे, यांचं आपल्याला रिलेशन ओळखायचं आहे व्यवस्थितपणे. ठीक आहे, नातं काय आहे, नातं म्हणजे ब्लड रिलेशन वाला नातं नाही, म्हणजे यांच्याशी कनेक्शन काय आहे या दोन गोष्टीचं हे ओळखायचं आहे. त्यानुसारच पुढचं सुद्धा असणार आहे आणि ते आपल्याला ऑप्शन्स मधून ओळखायचं आहे. जसं ए हा बी शी संबंधित आहे, म्हणजे डॉक्टर पेशंटशी संबंधित आहे. डॉक्टर काय करतो, पेशंटला ट्रीट करतो, राईट. तसंच टीचर कोणाला करतो किंवा टीचरशी कोणाशी संबंध आहे, टीचरचा कोणाशी संबंध आहे, प्रिन्सिपल, स्टुडंट, बुक की स्कूल. ऑब्व्हियसली टीचर हा कोणाला टीच करतो, टीचर हा स्टुडंटला टीच करतो. डॉक्टर पेशंटला ट्रीट करतो आणि टीचर स्टुडंटला टीच करतो, बरोबर. का प्रिन्सिपलला करतो, का बुकला करतो, की स्कूलला करतो, राईट. ज्याप्रमाणे रिलेशन आहे सुरुवातीचं. आता डॉक्टर है ना, याचा संबंध जर हॉस्पिटलशी असता तर आपल्याला टीचरचा संबंध स्कूलशी जोडता आला असता, बरोबर आहे ना? किंवा डॉक्टर है ना, याचा संबंध किंवा ह्याचा डॉक्टरचा हेड जो असतो त्याचा संबंध जर डीन असेल वगैरे तर टीचरचा आपण तिथे प्रिन्सिपल केला असता, है ना, टीचरचा संबंध आपण प्रिन्सिपलशी जोडला असता. आलं लक्षात? सो पहिलं रिलेशन काय आहे हे आपल्याला व्यवस्थित समजलं तर त्याच्या पुढचा ऑप्शन आपल्याला व्यवस्थितपणे काढता येतो. बघा आणखीन प्रश्न आहे, पपी आणि डॉग. ठीक आहे, पपी आणि डॉग. आता पपी जो आहे हा डॉगचा काय आहे, हे डॉगचा छोटा व्हर्जन आहे असं म्हटलं तरी चालेल, किंवा म्हणजे कुत्र्याचा छोटा व्हर्जन है ना. कुत्र्याला जेव्हा मूल होतं है ना, त्याला पपी म्हटलं जातं. तसंच काफ हे कशाचं मूल आहे किंवा काफ हा कशाचा छोटा व्हर्जन आहे, हॉर्सचा आहे, काऊचा आहे, कॅटचा आहे का लायनचा आहे? तो आहे काऊचा. ठीक आहे, गाईचं छोटं व्हर्जन काय असतं, म्हणजे काऊचं छोटं व्हर्जन काय असतं, काफ असतं. डॉगचं छोटं व्हर्जन पपी असतं. ठीक आहे, पुढे व्हील आणि कार रिलेशन बघा. <clears throat> Wheel आणि कार, तसंच विंग हे कशाला असतात? आता व्हील्स कशाला असतात, कारला असतात. मग विंग्स कशाला असतात, बर्डला असतात, प्लेनला असतात, एअरला असतात की फ्लायला असतात. म्हणजेच रिलेशननुसार ओळखायचं, बरोबर. मग त्यानुसार आपल्याला काय करायचंय, राईट आन्सर शोधायचं बी, म्हणजे प्लेनला असतात, बरोबर. आता बर्डला म्हटलं असतं तरी चाललं असतं, बट या ठिकाणी विंग्स म्हटलेलं आहे, है ना. आता विंग्स जसं की व्हील्स हे कारमध्ये यूज केले जातात, तसं विंग्स आपण यूज करतो आहे, बरोबर, आपण स्वतः यूज करतो आहे, तर ते आपण प्लेनमध्ये यूज करतो. आपण बर्ड्सला, बर्ड्स हे स्वतःचे पंख यूज करतात, आपण यूज करतो आहोत का नाही, राईट. त्यामुळे व्हील आणि कार याच्या संबंधित जर म्हटलं तर विंगचा पुढचं रिलेशन जे येणार आहे ते प्लेन येणार आहे, राईट. बुक आणि रीडिंग, ठीक आहे, बुक जे आहे त्याला काय करतो आपण, रीड करतो. बुकचा वापर काय आहे, बुकचा यूज काय आहे, तो आहे तुमचा रीडिंगचा. तसंच नाईफ जे आहे, नाईफ म्हणजे चाकू, त्याचं काम काय आहे किंवा त्याचं यूज आपण कशासाठी करतो, शार्पसाठी करतो, पेपरसाठी करतो, कटिंगसाठी करतो की कुकिंगसाठी करतो. आता चाकूच डायरेक्टली आपण कुक करून खात नाही, बरोबर. चाकू कशासाठी वापरतो आपण, कटिंगसाठी वापरतो, राईट. त्यामुळे त्याचं रिलेशन जे येणार आहे ते येणार आहे ऑप्शन सी, कटिंग. पुढे लाईट आणि डार्कनेस, राईट. लाईट आणि डार्कनेस हे दोन्हीही कसे आहेत, हे दोन्हीही विरुद्ध आहेत, बरोबर ना. लाईट म्हणजे प्रकाश आहे आणि डार्कनेस म्हणजे पूर्णपणे अंधार आहे. तसंच नॉलेज म्हणजे ज्ञान आहे, तर त्याच्या विरुद्धार्थी काय असेल, टीचर, इग्नोरन्स, विजडम की एज्युकेशन? तर ऑब्व्हियसली त्याच्या विरुद्ध येणार आहे इग्नोरन्स. ठीक आहे, आता लाईट म्हणजे काय, प्रकाश, त्याचा विरुद्धार्थी डार्कनेस म्हणजे अंधार. आता नॉलेज म्हणजे पूर्णपणे ज्ञान आहे, है ना, त्याच्या विरुद्धार्थी आपल्याला ऑप्शन्स मधूनच चूज करायचं आहे, तो असणार आहे इग्नोरन्स. इग्नोरन्स म्हणजे पूर्णपणे दुर्लक्ष करणं. ठीक आहे, आलं का लक्षात?
पुढे बघा, फिश अँड वॉटर. फिश हे कशात असते? पाण्यात असते. या या दिलेल्या प्रश्नानुसार जर बघितलं तर याचा अर्थ असा होतो की फिश हे पाण्यात असतं. मग बर्ड कुठे असतात, है ना? स्काय, नेस्ट, ट्री की एअर? ते असतात हवेत, बरोबर, हवेमध्ये असतात. आता या ठिकाणी आपण स्काय पण म्हटलं असतं, है ना, बट एक्झॅक्ट करेक्ट जर संबंध म्हटला, जसं की फिश हे वॉटरमध्ये नेहमी असतात किंवा वॉटरशी यांचा संबंध आहे, है ना, त्याचप्रमाणे बर्डचा वॉटर रिलेटेड काय असू शकतो, तो एअर असणार आहे, है ना, हवा, पाणी, जमीन, करेक्ट. त्यानुसार फिश वॉटर, ॲनिमल लँड आणि बर्ड एअर असा संबंध करेक्ट संबंध असणार आहे. ठीक आहे. पुढे लाफ अँड हॅपीनेस, है ना, हसणं आणि सुखी राहणं. तसंच क्राय कशाशी संबंधित आहे? अँगर, फिअर, सॅडनेस की पेन? तर तो असणार आहे सॅडनेसशी. ठीक आहे, तो असणार आहे सॅडनेसशी. आपण हॅपी असतो तेव्हा आपण काय करतो? हसतो. आपण रडतो, केव्हा रडतो आपण? जेव्हा आपण सॅड आहोत, बरोबर, जेव्हा आपण सॅड आहोत तेव्हा आपण रडतो. पुढे फ्लावर बुकेट, राईट, फ्लावरचं बुकेट, बरोबर, फ्लावरचं काय असतं म्हणजे फुलांचं काय असतं? गुच्छ असतो. तसं स्टारचं काय असतं? स्टारचं काय असतं? क्वेश्चन मार्क दिलेला आहे. स्काय, गॅलेक्सी, सन, मून, बरोबर, तर त्याची काय असते? गॅलेक्सी असते. बुकेटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फ्लावर्स असतात. तसंच स्टार्सचे तारे कशात असतात? ते असतात गॅलेक्सीमध्ये. गॅलेक्सीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तारे असतात. आता बघा पुढचं पेन आणि रायटर, ठीक आहे, तसंच ब्रश क्वेश्चन मार्क. रायटर काय वापरतो? पेन वापरतो. पेनचा संबंध कोणाशी आहे? रायटरशी आहे, है ना. पेनचा यूज रायटर करतो. मग ब्रशचा यूज कोण करतो? पेंटर, आर्टिस्ट, पेपर की कॅनव्हास? तो आहे तुमचा पेंटर, है ना. पेंटर काय करतो? ब्रशचा वापर करतो. आता आर्टिस्ट पण करतो, बट या ठिकाणी ब्रशचा उल्लेख केलेला आहे, है ना. सो आर्टिस्ट हा पेन्सिलचा पण वापर करू शकतो, राईट. बट इथे एक्झॅक्टली कनेक्शन जुडणार आपल्याला शोधायचं आहे, है ना. म्हणजे करू शकतो याला इथे अजिबात स्थान नाहीये. जो करतो आहे, जो एक्झॅक्ट कनेक्ट झालेला आहे त्याचा येथे या ठिकाणी संबंध येणार आहे, तोच आपला करेक्ट आन्सर असणार आहे, है ना. आता जसं की आपण ब्रशचा संबंध पेंटरशी केला, आता डायरेक्ट कनेक्शन जुडत आहे ब्रशचं. आर्टिस्ट म्हटलं असतं तर तो ब्रशचा वापर करतो, बट त्याला आधी पेन्सिलचा वापर करावा लागतो. पेन्सिलचा सुद्धा वापर आर्टिस्ट करतो किंवा आर्टिस्ट वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा असू शकतात, बरोबर ना. सो पेंटर डायरेक्टली ब्रशचा वापर करतो. पेंटर काय करतो? दुसरा कशाचा वापर करतो? पेंटचा वापर करण्यासाठी त्याला ब्रश लागतो, राईट. सो हे त्याचा राईट आन्सर असणार आहे ऑप्शन ए.
आता हा जो प्रश्न आहे याचं उत्तर तुम्हाला पुढच्या सेशनमध्ये स्वतः द्यायचं आहे. ठीक आहे, मला तुमचे सर्वांचे कमेंट्स पाहिजे आहेत की या प्रश्नाचं उत्तर काय असेल. इथे डे आणि नाईट दिले, गुडचं काय असणार आहे, गुडच्या पुढे म्हणजे गुडचा कशाशी संबंध असणार आहे, बेटर, बेस्ट, बॅड की वर्स्ट, हे मला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे. पुढच्या सेशनमध्ये मी बघणार आहे कोणी सगळ्यात आधी आन्सर दिलेला आहे. ठीक आहे, चलो. जर तुम्ही लास्ट सेशन पाहिला असेल तर मी एक प्रश्न विचारला होता लास्ट सेशनमध्ये, डे आणि नाईट यांचा संबंध आहे तर गुडचा संबंध कशाशी येईल? सो त्याचा राईट आन्सर आहे बॅडशी. ठीक आहे, सो बॅड हे त्याचं राईट आन्सर असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आन्सर दिलेला आहे कॉंग्रॅच्युलेशन्स, एकदम करेक्ट आन्सर दिले तुम्ही, सी ऑप्शन आहे. ठीक आहे, आता याच प्रकारचे काही प्रश्न आपण डिफरंट टाइप्समध्ये पाहूया. जसं की नंबर analogies आता दिलेला आहे. ठीक आहे, नंबर analogies वरती आपण आता प्रश्न बघणार आहोत. खूप महत्वाचं आहे बघा, यामध्ये कशा पद्धतीचं विचारलं जाऊ शकतं हे खूप तुम्हाला कळणं गरजेचं आहे, त्यामुळे लक्ष द्या सगळ्यांनी आणि शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेअर पण करा बरं का. बघा काय दिलेलं आहे, दोन आणि आठचा संबंध दिलेला आहे, तसंच तीनच्या तीनचा संबंध कशाशी येईल, नऊशी, अठराशी, सत्तावीसशी की बाराशे. ठीक आहे, तर त्याचा सत्तावीसशे येणार आहे. कसं काय बघा, जर तुम्हाला घन लक्षात असेल है ना, तर त्यानुसार इथे रिलेशन दिलेलं आहे. जसं की दोनचा आठ आहे, तसंच तीनचा जर म्हटलं तर तो आहे सत्तावीस है ना, बरोबर. तीनचा काय आहे सत्तावीस, जसं की तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक सत्तावीस अशा पद्धतीने. त्यामुळे हा ऑप्शन जो आहे सी तो आपला करेक्ट आन्सर आलेला आहे. ठीक आहे, नंबर analogies मध्ये दुसरं काही नाही, पण तुम्हाला हेच विचारलं जातं, ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, क्यूब, स्क्वेअर है ना, किंवा भागाकार, गुणाकार या पद्धतीचेच विचारले जातात. आणखीन काही प्रश्न बघूया म्हणजे तुम्हाला व्यवस्थित समजेल. पुढचा बघा, ठीक आहे, चार दिलेला आहे, सोळा दिलेला आहे, तसंच सहा दिला आहे, तर ते क्वेश्चन मार्कच्या जागी काय असेल है ना. जर आपण असं केलं चार गुणिले चार तर सिक्स्टीन येतं, तसंच सहा गुणिले सहा केलं तर काय आलं पाहिजे छत्तीस, तर राईट आन्सर काय येईल आपलं छत्तीस येणार आहे, बरोबर. आता हे केव्हा पॉसिबल आहे, तेव्हाच पॉसिबल आहे जेव्हा तुम्हाला पहिलं जोडी जे आहे त्याचं रिलेशन काय आहे हे समजेल. आलं लक्षात? रिलेशन काय आहे हे जर समजलं तर पुढचं पण तुम्हाला व्यवस्थित समजणार आहे. आता पुढचं नंबर सिरीज मध्ये काय दिलेलं आहे बघा, सात आणि एकोणपन्नास दिलेलं आहे है ना. आता सातचा आणि एकोणपन्नासचा संबंध काय आहे, जर तुम्हाला स्क्वेअर्स माहिती असतील बरोबर, तर सातचा स्क्वेअर काय आहे हो, एकोणपन्नास आहे है ना. मग त्याच रिलेशनच्या हिशोबाने जर बघितलं तर पाचचा काय यायला पाहिजे, मग पाचचा यायला पाहिजे पंचवीस. पंचवीस आहे का ऑप्शन मध्ये? आहे. ऑप्शन सी आपला एक्झॅक्टली करेक्ट आन्सर असणार आहे, बरोबर. समजलं सर्वांना? स्क्वेअर क्यूब किंवा त्याला काय म्हणतो आपण ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन, है ना, मल्टिप्लिकेशन याशिवाय काहीही दुसरं विचारत नाहीत. ठीक आहे, त्यामुळे पहिली जोडीमध्ये काय केलेलं आहे हे लक्षात घ्या, त्यानंतर दुसरी जोडी तुम्हाला ऑटोमॅटिक क्लिअरली एकदम स्पष्टपणे दिसेल की राईट आन्सर काय आहे. पुढचा बघा, जवळपास त्याच प्रकारचा आहे पण थोडंसं उलटफुलट केलंय. नऊ आणि तीनची जोडी दिली आहे, तसंच एक्क्याऐंशी आणि कशाची जोडी लागेल, है ना. आता नऊ आणि तीनची जोडी म्हटलं तर आपण असंही करू शकतो, तीन त्रिक नऊ पण असू शकतं, है ना. म्हणजे नऊ हा स्क्वेअर झाला कशाचा, तीनचा, बरोबर आहे ना. मग एक्क्याऐंशी हा कशाचा झाला स्क्वेअर, तर तो आहे नऊचा. नऊ आहे का ऑप्शन मध्ये? आहे, ऑप्शन ए बरोबर आहे, है ना. समजलं तुम्हाला? स्क्वेअर, क्यूब, मल्टिप्लिकेशन हे जे हे जे सगळे टाइप्स आहेत त्याशिवाय त्याच्या व्यतिरिक्त काहीच विचारणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं, एकदा पहिली जोडी कळाली की आपल्याला स्क्वेअर दिलेला आहे, म्हणजे नऊ कुठे आहे, हा नऊ एक्झॅक्टली वर्गमुळात आहे, बरोबर, एक्क्याऐंशी सुद्धा, आणि हा आहे त्याचा वर्ग, सॉरी हा आहे ह्याचा वर्ग तो आहे, असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे, पुढे बारा चोवीस पंधरा काय, बारा आणि चोवीसचा संबंध आहे, है ना. बारा गुणिले दोन केलं तर चोवीस येतं, मग पंधरा गुणिले दोन केलं तर काय आलं पाहिजे, तीस यायला पाहिजे. तीस आहे ऑप्शन मध्ये, आहे ऑप्शन सी. ठीक आहे, आता सुरू करूया आपण लेटर अनालॉजीज. आता लेटर अनालॉजीज कशा असतात बघा. आता यासाठी पण मी तुम्हाला जेव्हा अनालॉजीज बद्दल सांगत होतो, टाईप सांगत होतो, तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की लेटर अनालॉजीज सोडवताना सुद्धा आपल्याला जसं की आपण लेटर सिरीजचे प्रश्न सोडवलेत त्याप्रमाणेच A B C D alphabets लागतील आणि त्यासोबतच नंबर्स लागतील, राईट. सो त्यामुळे ते मी ते घेतलेलं आहे. बघा आता प्रश्न कसा आहे, ए आणि झेडचा संबंध दिलेला आहे, ए आणि झेडचा संबंध दिलेला आहे, राईट. मग तसंच बीचा, राईट, बीचा कोणाशी संबंध येईल. मग आता बघा ए म्हणजे एक म्हणजे सुरुवातीचा आणि त्याचा संबंध झेड म्हणजे शेवटचा सव्वीसवा आणि शेवटचा घेतलेला आहे. तसंच बीचा संबंध मग त्याच्या अलीकडे यायला पाहिजे, वाय पंचवीसवा, बरोबर, दुसरा आणि पंचवीसवा, करेक्ट. जसं की ट्वेंटी सिक्स अल्फाबेट्स आहेत, पहिला आणि शेवटचा घेतलेला आहे पहिल्या रिलेशनमध्ये. या रिलेशनमध्ये काय घेतलेलं आहे, ए आणि झेड, म्हणजे रिलेशन कसं घेतलंय बघा, पहिला अल्फाबेट आणि शेवटचा अल्फाबेट. ठीक आहे, आता पहिला आणि शेवटचा निघून गेला, त्यानंतर बी आलेला आहे, तर बीच्या बीची जोडी कशासोबत येईल, सगळ्यात शेवटची उरलेली कोणती, वाय उरलेली आहे, कारण झेड तर वन सोबत गेलेला आहे, म्हणजे झेड तर ए सोबत गेलेला आहे, मग उरला कुठला तर वाय आहे शेवटचा, मग बी आणि वाय ही जोडी येणार आहे. मग वाय आहे का ऑप्शन मध्ये, आहे ऑप्शन ए. ठीक आहे, समजलं का.
पुढे बघा सी एफ असं कनेक्शन दिलेलं आहे, है ना. अल्फाबेट्स घेऊया आपण, सी आणि एफ असं घेतलेलं आहे. मग एच च्या पुढे काय, आता सी आणि एफ च्या मध्ये जर म्हटलं तर असे दोन रखाण्याचा गॅप आहे. आपण दोन रखाण्याचा गॅप सोडून जर बघितलं तर के यायला पाहिजे. के आहे का ऑप्शन मध्ये? येस आहे. ऑप्शन बी के हे राईट आन्सर असणार आहे. ठीक आहे. पुढे एक्स ए अशी जोडी दिलेली आहे. ठीक आहे, एक्स आणि ए अशी जोड दिलेली आहे, राईट. मग वाय ची जोडी काय असेल? वाय ची जोडी बी असायला पाहिजे कारण त्याच्या बाजूचा, करेक्ट. वाय ची जोडी बी असायला पाहिजे त्याच्या बाजूचा, राईट. म्हणजे एक आणि चोवीस तसंच दोन आणि पंचवीस असं असायला पाहिजे, त्यामुळे बी ऑप्शन करेक्ट असणार आहे. पुढे बघा आता तीन तीन अल्फाबेट दिलेले आहेत. ठीक आहे, ए सी ई, ठीक आहे, ए सी ई त्याचा संबंध कुठे जोडलेला आहे? बी डी आणि एफ. समजते का? एक एक गॅप सोडलेला आहे, ए नंतर एक गॅप सोडलेला आहे, त्यानंतर सी घेतलेला आहे, सी नंतर एक गॅप सोडलेला आहे आणि ई घेतलेला आहे, राईट. म्हणजे गॅप सोडले होते त्यांनाच नंतर त्याच्याशी कनेक्शन जोडले, म्हणजे ए सी ई हे गॅप घेऊन झालेले आहेत, है ना. ए सी ई अशी गॅप घेऊन एक शब्द झाला असं समजा, त्याचं कनेक्शन जोडलेलं आहे त्याच्या उरलेल्या भागामध्ये जे अल्फाबेट्स येतात त्यांच्याशी, जसे की बी डी आणि एफ, आलं लक्षात, बी डी एफ. आता त्याचप्रमाणे त्याच सिक्वेन्सने आपल्याला काय करायचंय, जी आय के चं कनेक्शन जोडायचं आहे. ठीक आहे, आता याला थोडासा कलर वेगळा घेऊ आपण. जी एक गॅप सोडला, आय एक गॅप सोडला आणि के, आणि हा त्याचा शेवटचा भाग. ठीक आहे, मग आपल्याला काय जोडायचं त्याशी, एच जे आणि एल आहे का? एच जे एल आहे, ऑप्शन ए. समजलं? ऑप्शन ए त्याचं राईट आन्सर असणार आहे. जसं पहिलं कनेक्शन आहे तसंच दुसरं असणार आहे. पुढचं एम एन ओ काय आहे, एम एन आणि ओ, त्याचा जोड कशाशी लावलेला आहे, पी क्यू आर शी, म्हणजे पहिले तीन आणि त्याच्या पुढचे तीन. सोपं आहे, सरळ सोपं आहे. तसंच एस टी आणि यू चं घेतलंय, मग त्याचं कनेक्शन कुठे असणार आहे, व्ही डब्ल्यू एक्स आहे का? व्ही डब्ल्यू एक्स आहे, ऑप्शन ए. समजलं? बघा अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये विचारले जातात, कारण यामध्ये काय महत्वाचं आहे की पहिली जोडी जी आहे त्याचं रिलेशन काय आहे, त्या रिलेशननुसार पुढच्या जोडीचं रिलेशन कसं असणार आहे, काय असणार आहे, हे आपल्याला ऑप्शन्स मधून सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, हे असते तुमची अॅनॉलॉजी. हे अॅनॉलॉजीचे प्रकार आपण पाहिलेले आहेत. काही अडचण असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. ठीक आहे, आपण पुढच्या सेशनमध्ये ते कव्हर करूया. ठीक आहे, have a great day, see you in the next session.